जलसंपदा खात्याच्या मलप्रभा योजनेचे मुख्य अभियंता अशोक वासनंद यांच्या बेळगावमधील ramteerthnagar येथे घर आणि धारवाड येथील कार्यालयावर आज मंगळवारी सकाळी लोकायुक्त अधिकाऱ्यांनी एकाच वेळी धाड टाकली. एस पी हनुमंतराय यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या या कारवाईत सोने चांदीचे दागिने, एक लाख रुपये रोकड आणि इतर काही महत्त्वाचे दस्तऐवज हस्तगत करण्यात आले असून ही धाड अनुपातात अधिक संपत्ती मिळवण्याच्या संशयावरून टाकण्यात आली असून या संदर्भात पुढील चौकशी सुरू असल्याची माहिती देण्यात आली. राज्यात विविध ठिकाणी लोकायुक्तची समांतर कारवाई सुरू असून ही धाड त्यापैकी एक महत्त्वाची कारवाई मानली जाते.